Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
मला पप्पा आम्ही म्हणजे सकाळी सकाळी ती लय वेळ उशीर लागला यायला म्हणून गेलतो तर तिथं गळफास घेतलेला झाडाला.
बार्शीतील कारी गाव धाराशिवपासून 18 किलोमीटर लांब.
काल पण लेकरू रडत आलं, निर्मा धुण्याला लावता दसऱ्याच्या तर मर्जीचा माझा लेक होता.
माझी बारकी बारकी लेकरं आहेत, ऊसातून पेरूतून सगळं पाणी वाहतंय, कांद्याच्या रोपातून बी पाणी वाहतंय.
डोक्यावर छप्पर नाही.
होतं आणि सारखं फोन यायचं 15-15 मिनिटाला, कधी पैसे देताव, कधी पैसे देताव.
सांगत नव्हता आम्हाला कवा काय. गपची बसायचा, गपची बसायचा.
मदतीचा पत्ता नाही.
मग ते असं सारखं आठवडाभर माझ्या गळापुढं रडायचं, मम्मीच्या गळापुढं रडायचं. पुढं एक काल आलो धाराती कालल्या दूध घातलं आणि गाई बांधून येतो म्हटलं 5 मिनिटात. मग लय वेळ उशीर झाला, दुसऱ्याच्या झाडात गाय गेलत्या. मग मम्मी मी पळत गेलो तर गळफास घेऊन ही झालं झाडाला.
गायी बांधायला जातो सांगून गेलेला शेतकरी पुन्हा घरी त्याच्या बायको, लहान मुलं आणि आई-वडिलांकडे परतलाच नाही.
काल आले, दूध घातलं त्यांनी, पण आम्हाला वाटलं नाही की असं करील, अगर काय होईल. मग तिकडं गाई दिसल्या म्हणून मागं गेले, बघते तर उभारलेलं होतं. मी ओरडते ओरडते मग व कशी दिना म्हणून जवळ गेले तर लोंब कळायलेलं होतं, काहीच कळना मला. मला उचलायचं बी कळणार, पळायचं बी कळणार.
बार्शी तालुक्यातल्या कारी या गावामध्ये आहे. हे गाव धाराशिवपासून 16 ते 18 किलोमीटरवर आहे आणि या गावात येण्याचं कारण गेल्या काही दिवसांपासून जो पूर किंवा पावसाची स्थिती या तालुका आणि जिल्ह्यामध्ये आहे, यामुळं कारी गावातल्या शरद गंभीर नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केलेली आहे. आत्महत्या का केली आहे तर पावसामुळे त्यांच्या पेरूच्या बागेचं नुकसान झालेलं होतं, लिंबूची काही झाडं होती त्याचं नुकसान झालेलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी मोठ्या उमेदीने त्यांनी शेती केलेली होती, ज्यामुळं त्यांच्यावरती जे 10 ते 15 लाखांचं कर्ज आहे ते कर्ज कमी होईल किंवा कर्ज संपेल या आशेने त्यांनी शेती केलेली होती. हे त्यांचं घर आहे. त्यांचे कुटुंबीय दुःखात आहेत प्रचंड, आपल्याला त्यांच्यासोबत बोलायचं आहे. त्यांच्या आई आहेत. काय झालंय आई, नेमकं काय झालंय?
5 वर्ष झाले शेताला पाणी होत, लेकरांना माझ्या घराला उलाढाला करायचा, ऊस लावायचा, पेरू लावायचा. 5 वर्षात ऊसाचा रुपया आला नाही, डबल गेला. पेरू ताळ्या झाल्या, प्यार बसवायचा म्हणून पैसे हाताने बघत होता, मिरत होता, कुणी रुपया मिळाला नाही. पेरू जागेवर नासून चालला. ट्रॅक्टरचं कर्ज देणं पाणी, गावातले लोक रोज फोन करायचे माझ्या लेकराला. त्यांना ऊस रुपये जेवायला मला खाली हात घालून उठवायचं, जेवण आलं म्हणायचं. 8 दिवस झाले माझ्या लेकराला अन्न खाल्लं नाही. कर्जावर गाई घेतल्या घर भागन म्हणून, दुधाचं खाता पुता खुराकावर व्हायला लागला. लेकराला गणवेश शाळेला मिळाला नाही, लोकांकडून पाया पडून गणवेश नारायणच पैसे आणलं. मीठ नव्हतं घरात, उधारी घाली लोकांची, पण 1000 दुकानाची उधार आले, उधार देना गेले. काल पण लेकरू रडत आलं, निर्मा धुण्याला लावता दसऱ्याच्या, तर मर्जीचा माझा लेक होता म्हणून दाखवलं नाही त्यांना.
कुणी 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 अधिकारी वगैरे आले होते का इथे?
कुणी नव्हते आले. फोन सारखं यायचं, मोबाईल गावातले हात उसण्याचं लय होतं त्याचं. त्यानं की बँकेचं कर्जेचं ते काय ऊसाचं होईल म्हण, उसार फिट आता कशाने फिटन म्हणला. सगळं पाणी लागले, यंदा तर काय जाईल म्हणत होता, यंदा बी काय नाही, जगून काय करायचं म्हणलं असेल माझ्या जीवाला. कोण नोकरदार नाही माझ्या घरात, कुठला आधार नाही, मी कशाने फेडू, ही लेकरं बाळा सोन्याने कशाने जगू म्हणलं असल. माझा बिस्किट पुड्याला रुपया नाही.
धीर धरा, बघा, धीर धरा, धीर धरा, धीर धरा. काल मुख्यमंत्री या भागात येऊन गेलेले आहेत, मदतीचं त्यांनी आश्वासन दिलं, सरकारकडून सुद्धा मदत करण्यात येईल. कोण कोण होतं त्यांना सतत फोन करत होतं कर्जासाठी पैसे देण्यासाठी?
कर्जवाले आम्हाला तर काय माहित व, कुणाचा बी उचकायचा याजा बटन काढून मग ती फोन येईल त्याला, पण म्हणलं नाही मला फलाण्याचा फोन आलाय कर्जवाल्याचा, कर्जाचा फोन यायचं त्यांना आपलं गप्पाचं बसायचं म्हणून काय दाखवलं नाही. गायींचं कर्ज, शेतातलं ऊस लावला, पाणी लागून बसलं, लिंबुनीची रोप झाड गेले, पेरू महिना झाला त्याला, एवढ्याले एवढ्याले पेरू झालं, गळून चाललं, पाणी लागलं त्याला. परत ते काय प्याड का फीड कसलं बसवायचं ते ती सुद्धा त्याला पैसाच नाही कुठला, येणं नाही तर कुठलं यायचं, शेत साथ देना, खायला मोफत झाली, मग काय करायचं. त्यांना आपला काल आला, दूध घालून आला, ही पोरग ही पोरगी हाय, ही मुलगी हाय थोरली, ते पोरग हाय अंगणवाडी शाळेत जातो.
त्यांची मुलगी.
काय बोलला नाही काय नाही, गाई सोल्या घेऊन गेला. मालकीन त्याची आपली तिथं धुणं दसऱ्याचं दूध होती, ती पळत पळत बघितली गाई लोकाच्या धानात चालल्या म्हणून ती पळाली, बघते तर लोंबकळतय. पुन्हा आम्ही गेला पळत पळत माग.
पारवणी पोरग होत कसलं, काय करायचं?
या त्यांच्या आई आहेत, त्या सतत रडतायत. आता एखाद्या आईला आपला करता घरातला मुलगा गेल्याचं दुःख काय असतं हे तुम्ही बघू शकता. त्यांची मुलगी आहे, छोट्या छोट्या त्यांचे 2 मुलं आहेत, त्यांची पत्नी सुद्धा आहेत. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. तुम्हाला काय झालं होतं त्या दिवशी नेमकं?
काय नाही, त्यांना लय म्हणजे ह्याचं टेन्शन होतं कर्जाचं. ते महिना झालं जेवत पण नव्हतं. बाहेरचे सारखं फोन यायचे देण्याचे, खाजगी कर्ज बी काढलं, ऊस लावण्यासाठी बी त्यांनी उसने पैसे घेतले होते, पण ऊसातनं पण पाणी निघायलं.
पैशासाठी? हां.
जवळपास 20 एक लाख रुपये कर्ज झालं.
हम्म.
लेकरांना बी आता पत्रेसुद्धा नाहीत आम्हाला बसायला, गरगळते. मग काय करायचं म्हणून लय टेन्शनमध्ये होती ती, सारखं रडायचं, टेन्शन आहे टेन्शन आहे.
हम्म. हम्म.
मग विचारलं एका दिवशी तर म्हणले देणं लय झाले, आता कसं करायचं.
हम्म.
मग पुन्हा पेरूला पॅड लावायला हे नव्हतं, पैसे नव्हते, काही नव्हतं, म्हणून हे केलं.
हम्म. हम्म.
पुन्हा त्याला काल आले, दूध घातलं, मग गुरं घेऊन गेले तिकडं, गुरं बांधून येतो म्हणले.
हम्म.
ते म्हणतच होते मला लय टेन्शन आहे, पण आम्हाला वाटलं नाही की असं आत्महत्या करतील अगर काय करतील.
हम्म. हम्म.
बँकेचे 2-3 ठिकाणचं लोन काढलेलं आहे, त्या हप्ता बी जाईना गेला, काहीच होईना.
हम्म. हम्म.
लेकरांना शाळेत जायला ड्रेस हे अडचण येली, असं लोकांकडून उसने घेतलेले भरपूर पैसे झाले.
हम्म. हम्म.
मग लोक कुठवर द्यायचे म्हणून त्यांनी काय केलं, मनातल्या मनातच ठेवलं ते, म्हणून दाखविलं नाही.
हम्म.
फक्त जेवत नव्हते, घरी आले की झोपायचे, घरी आले की झोपायचे, उठवायचं उठत नव्हते, असं लेकरांसोबत हसत नव्हते, खेळत नव्हते.
हम्म. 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 हम्म.
मग ते टेन्शन टेन्शन सारखं म्हणायचे. मग ते विचारल्यानंतर म्हणले जवळपास 20 एक लाख रुपये कर्ज झाले म्हणले, कशाने फेडायचं, लेकराला बसायलाही नाही, रडायचे रडायचे, लेकरं घेऊन रडायचे.
हम्म. हम्म. हम्म.
मग काल आले, दूध घातलं त्यांनी, पण आम्हाला वाटलं नाही की असं करील अगर काय होईल.
हम्म.
मग तिकडं गाई दिसल्या म्हणून मागं गेले, बघते तर उभारलेलं होतं. मी ओरडते ओरडते, मग ओ कशी दिना म्हणून जवळ गेले तर लोंब कळायलेलं होतं, काहीच कळना मला, मला उचलायचं बी कळणार, पळायचं बी कळणार. पुन्हा त्याला आमचे भाऊजी आले आणि त्यांनी तेव्हा बघितलं परत. माझी बारकी बारकी लेकरं आहेत, ऊसातून पेरूतून सगळं पाणी वाहतंय, कांद्याच्या रोपातून बी पाणी वाहतंय, झाडं गेली.
त्यांची 2 मुलं आहेत, एक मुलगी आहे, मुलगा आहे आणि त्यांच्या घराची सुद्धा व्यवस्था ठीक नाहीये. पत्र्याचं घर आहे, शेतीत 10-15 लाखांचं कर्ज आहे. अशा वेळेला शेतकरी काय करणार आहे? ताई, काय करते तू?
महिनाभर आधी ती रानात आम्ही गेलो की रडतच होतं आणि सारखं फोन यायचं 15-15 मिनिटाला, कधी पैसे देताव, कधी पैसे देताव. मग ते असं सारखं आठवडाभर माझ्या गळापूर रडायचं, मम्मीच्या गळापूर रडायचं. पुढं एक काल आलं धाराती कालल्या दूध घातलं आणि गाई बांधून येतो म्हणलं 5 मिनिटात. मग लय वेळ उशीर झाला, दुसऱ्याच्या झाडात गाय गेलत्या. मग मम्मी मी पळत गेला तर गळफास घेऊन ही झालं झाडाला.
तुला पप्पा कधी भेटले होते?
मला पप्पा आम्ही म्हणजे सकाळी सकाळी ती लय वेळ उशीर लागला यायला म्हणून गेलतो, तर तिथं गळफास घेतलेला झाडाला.
ह्या मुलांच्या भविष्याचं काय, हा मोठा प्रश्न या कुटुंबासमोर आहे. इथं अजूनही त्यांचे भाऊ आहेत, मावस भाऊ, आपल्याला त्यांच्यासोबत बोलायचं आहे. काय झालं होतं?
कर्ज बाजारी झालेला होता. हे लाईव्ह बघा, IDFC कंपनीचं 8 लाख 6,80,000 कर्ज आहे.
बँकेत.
अण्णासाहेब पाटीलची 8 लाखाची फाईल आहे आणि हात उसने एक 2-3 लाख रुपये आहेत त्याच्याकडे. मग ते सारखं टेन्शनमध्ये होता. काल मला भेटल्यानंतर मला ते पीक तर सगळं पाण्याखाली गेलं आहे, मग हे कर्ज फेडायचं कसं? मग त्याला मी धीर दिला, आजचं उद्या फेटेल, हे काय वाईट पाऊल उचल नको. नाही म्हणला आणि आला आणि सकाळी दूध वाढून आल्यानंतर शेलोटीच्या झाडाला गळफास घेतला.
असे कोण लोक आहेत ज्यांना ते फोन करत होते की बाबा आम्हाला पैसे काही कुठल्याही स्थितीत हवे?
ते नाव सांगत नव्हतं कोणाचे आहे ते हात उसने, फक्त बँकेचे हे काढलेले आहेत ते एवढं प्रूफ आहे काय आमच्याकडे.
तर काय अधिकारी वगैरे, पोलीस वगैरे आले होते गावात?
हा, पोलीस फक्त पंचनाम्याला, बाकी कोण नाही आले अधिकाऱ्याशी. पोलीस आलेले होते तेवढे.
पण आता काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही दुसरे उपमुख्यमंत्री, मंत्री सगळे तुमच्या जिल्ह्यात दौऱ्यावर होते.
कोण आलेलं नाही इकडे, कोण सध्या आले.
मुख्यमंत्री दावे करतायत ना, मंत्री सगळे घासू, सगळे झाडून मंत्री धाराशिव आणि सोलापूरमध्ये आहेत. या कुटुंबाकडे का नाही आले सरकार? आत्महत्या केली त्या शेतकऱ्याने, त्याच्या घरात, त्याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावरती जो दुःखाचा आभाळ कोसळलाय त्याला जबाबदार कोण आहे? हे प्रश्न विचारले गेले पाहिजेत आणि हे प्रश्न आता उपस्थित होतील सुद्धा.
सध्या त्यांचे पीक पूर्ण पाण्याखाली आहे, ऊस पाण्यात आहे, लिंबोणीचे झाडं पावसानं पडलेले आहेत आणि पेरूला सध्या आळ्यानं पेरू खाल्लेला आहे पूर्ण. फॉर्म लावायला पैसे नव्हते आणि त्यामुळे त्याने आत्महत्या केली.
त्यांचे वडील सुद्धा आहेत, आपल्याला त्यांच्या वडिलांशी सुद्धा बोलायचं, ते बाजूला बसलेले आहेत. काका, काय झालंय? तुम्हाला काय माहिती होत, तुम्हाला किती माहिती होती की हे काय त्याने सांगितलं होतं घरात काय करणार आहे वगैरे?
मला सगळी पूर्ण माहिती होती. अण्णासाहेब पाटलाची ती लोन काढलं होतं ट्रॅक्टरचं, ती झालं होतं. पुन्हा ती हिकडले बँकेचं काढलं होतं. ऊस लावला, पेरू लावला. अहो सगळं म्हणजे असं सगळं ह्यातच गेलं, उलटं उलटंच होत गेलं. हो 25,000 काय ते 50,000 रुपयाचा रोप, ऊसाचं रोप होतं. रोप आणलं, लावलं, फक्त एकच कांडी आहे त्याला. कशामुळं? फक्त पाण्यामुळं. हो कुठलंही म्हणजे काही असं सगळं एक विषय म्हणजे असं झाला सगळा उलटा. आणि मला काय ती शब्द बोलत नव्हता बापाला कवा, हां सांगत नव्हता मला कवा काय. गपची बसायचा, गपची बसायचा. अगं शरीर काय झालं जेवायला? जेवलो मी, फक्त एवढं बोलायचं आणि झोपायचा. काय बनावाय मग आता?
काहीच सांगत नव्हतं.
काय सांगत नव्हतं कोणाला. आणि हे बाकीचं जी होती बँकेचं ती माझ्या हस्ती त्याचं हा माझ्याकडे आहे त्याचं. फक्त ही खाजगीवाल्याचं काय मला कोणाचं माहीत नाही, काय ते काय आणलं बेणं पिणं काय कुठलं काय ते ते सांगत नव्हतं कोणाचं. अरे कुठनं पैसे आणलं आणलं एवढंच म्हणायचं आणि गप बसायचं.
ह्यांना दुखणं झालं, 2 लाखाचं दुखणं झालं ह्यांना.
हां
गेलं मला.
काय झालं होतं तुम्हाला?
मला कसलं इन्स्पेक्टर झालं पण ते झालं म्हणले बारशे ते सात पोत्याचे लाख रुपये गेले तिथं. मला गुन्हा आला नाही. पुन्हा solapur ला नेलं त्या रघुवीरच्या दवाखान्यात, 2 लाख रुपये दवाखान्यात गेले. कारण माझी आजानं काल नारेवाले कोण पैसे पाया पडून आणून माझ्या दवाखान्याची भरती केली.
रडू नका, रडू नका. तर या कुटुंबाचं म्हणणं तुम्ही समजू शकता. शेतकरी शरद गंभीर यांनी आत्महत्या केली आहे आणि सगळ्यात दुर्दैवी बाब आत्महत्येची तर आहेच, पण इथे कुठलाही सरकारी अधिकारी अजून पोहोचलेला नाहीये. पोलिसांनी पंचनामा केला. इकडे बाजूला त्यांचं शेत आहे जे पाण्यामुळे त्यांचं नुकसान झालंय. त्यांच्यावरती IDFC बँकेचं त्याचं त्यांच्या सातबाऱ्यावर 6,80,000चं कर्ज आहे. दुसरं खाजगी कर्ज सुद्धा होता. त्यांच्या फॅमिलीच्या बोलण्यातून एक गोष्ट जाणवते, त्यांना सातत्याने कोणीतरी फोन करत होतं. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी त्यांची नावं घेतलेली नव्हती की त्यांना कोण फोन करत आणि कोण पैसे मागताय, पण काही लोक त्यांना फोन करून पैसे मागत होते. तुम्ही बघा, दोन छोटी छोटी लेकरं आहेत, त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. सगळे मंत्री झाडून इथे आलेले होते, पण आता या कुटुंबाचं काय, या कुटुंबाने काय करायचं? तुम्ही त्यांचं घर बघा, छोटंसं आपण गुराढोरांना जसं शेड करतो तसल्या प्रकारचं शेड आहे. तिथे त्यांनी चूल मांडलेली आहे. सगळा संसार त्यांचा रस्त्यावर आहे. उद्या जर इथे पाऊस झाला, समोर चिखल झालेला आहे, पाऊस त्यांच्या घरात येईल. तर ह्या गरिबीची कारणं वेगवेगळी असू शकतात, पण ज्या वेळेला पूर आलाय, पावसाचं इथे प्रमाण वाढलंय, धाराशिव आणि solapur या दोन जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. शेतकरीच नाही तर प्रत्येक नागरिक इथं मोठमोठ्या अडचणीतून सामोरं जात आहे. पण शरद गंभीर यांच्या आत्महत्येमुळं या गावामध्ये एक प्रकारे हळहळ व्यक्त केली जाते आणि प्रशासनाच्या अब्रूची लक्तरं सुद्धा या निमित्ताने वेशीवर टांगली गेली आहेत.
पावसामुळे पेरूची बाग सडली, 20 लाखांचं कर्ज झालं, काही केल्या चांगलं पीक मिळेना, अशा शेतकऱ्यांना कोण मदत करणार? त्यांचा वाली कोण? मदत किट्स देऊन तात्पुरती मदत करणारे आणि कर्जमाफीवर बोलणं टाळणारे नेते की 5 मिनिट दौरा करणारे मंत्री? बार्शीहून आतिक शेखसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.